नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भाऊबीजविषयी माहिती बघणार आहोत. भाऊबीज ही दिवाळीमध्ये पाच सणांपैकी येणारा एक सण आहे. दीपावलीच्या पाच सणांपैकी येणारा एक सण म्हणजे भाऊबीज. दीपावली सणाचा शेवट हा भाऊबीज साजरी केल्याने होतो. भाऊबीज म्हणजे भावा बहिणीचा सण असतो. या दिवशी बहीण भावाचे औक्षण करते आणि भावाला यशप्राप्ती व्हावी, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करते. आणि या दिवशी भाऊ बहिणीला अनेक भेटवस्तू देत असतो. आपण दिवाळीमध्ये येणाऱ्या सर्व सणांची माहिती घेतली आहे. दीपावलीच्या पाच दिवसांमध्ये कोणते सण का साजरे केले जातात याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या miigatpurichi या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आज आपण भाऊबीज का साजरी केली जाते हे बघणार आहोत. भाऊबीज हा भावा बहिणीचा सण असतो आणि तो का साजरा केला जातो याचीच संपूर्ण कथा आज आपण बघणार आहोत. तर दीपावलीमध्ये येणाऱ्या भाऊबीज या सणाला यमद्वितीया असेही म्हणतात. भाऊबीज हा सण भावा बहिणीच्या नात्यावर आधारित एक सण आहे, जो मोठ्या श्रद्धेने आणि परस्पर प्रेमाने साजरा केला जातो. रक्षाबंधनानंतर भाऊबीज हा भाऊ बहिणीच्या प्रेमाला समर्पित असलेला दुसरा महत्त्वाचा सण आहे. आता भाऊबीज कशी साजरी केली जाते तर या दिवशी विवाहित बहिणी आपल्या भावाच्या घरी येतात आणि भावाचे औक्षण करतात किंवा विवाहित बहिणी भावाला आपल्या घरी भोजनासाठी बोलवतात आणि भावाला प्रेमाने भोजन देतात. बहीण आपल्या भावाला टिळक लावते आणि भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी, यशासाठी प्रार्थना करते, त्याला दीर्घायुष्यासाठी, यशासाठी शुभेच्छा देते. आता भाऊबीजची कथा काय आहे? भाऊबीजला यमद्वितीया भाऊबीज असेही म्हटले जाते. यामागे एक कथा आहे. ती कथा अशी आहे की छाया ही भगवान सूर्यनारायण यांची पत्नी आहे आणि छाया आणि सूर्यदेवांना दोन अपत्ये होती. त्यांच्या मुलाचे नाव यमराज होते आणि मुलगी यमुना अशी त्यांची नावे होती. सूर्याच्या मुलीचे म्हणजेच यमुनेचे लग्न झाल्यावर यमराज हा आपल्या बहिणीला सासरी भेटायला खूप कमी जात असे. यमाला माहीत होते की तो मृत्यूची देवता आहे, म्हणून आपल्या बहिणीच्या संसारावर आपली काळी सावली पडायला नको आणि तिच्यावर कोणतेही संकट यायला नको आणि म्हणूनच तो बहिणीकडे जाण्यास टाळाटाळ करायचा. यमुनेच्या सासरच्या लोकांनाही यमाचे त्यांच्या घरी येणे अजिबात आवडत नव्हते. पण यमुनेच्या मनात मात्र भावाबद्दल वाटणारी ओढ तिला स्वस्थ बसू देत नव्हती. यमुनेला खूप वाटायचे की तिच्या भावाने तिच्याकडे यावे, तिच्या घरी जेवण करावे. एकदा यमुनेने यमाला आपल्या घरी येण्यासाठी खूप कळकळीची विनंती केली. त्यावेळी मनाचे न ऐकता यमराज यमुनेला भेटायला तिच्या घरी गेले.
यमराजाला यमुनेला भेटायला जावे लागले. यमराज बहिणीच्या घरी गेल्यावर यमुनेने त्याचे अगदी आनंदाने आदरातिथ्य केले. पाटावर बसवून त्याला ओवाळले. यमानेही बहिणीसाठी साडी, चोळी, अलंकार, अनेक भेटवस्तू आणल्या होत्या. त्या यमुनेला दिल्या आणि म्हणाला, यमुने माग, अजून काय हवं आहे तुला तुझ्या भावाकडून? तेव्हा बहीण भावाला म्हणाली की तू दरवर्षी या दिवशी जेवण करायला येशील आणि जी बहीण आपल्या भावाला या दिवशी जेवू घालेल आणि टिळा करेल त्यांना आपले भय नसावे. आणि यावर यमराज तथास्तु म्हणाले. यामुळेच बहिणीने भावाला ओवाळण्याची प्रथा सुरू झाली. भाऊबीजेच्या दिवशी बहिणींनी यमाची पूजा करावी आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. या दिवशी देशातील काही ठिकाणी चित्रगुप्ताच्या मंदिरात जाऊन दौत टाकाची आणि चित्रगुप्ताचे पूजन केले जाते. या दिवशी यमुना नदीत स्नान करणे अत्यंत पवित्र मानले जाते. यमुना नदीत शुद्ध मनाने आणि भक्तिपूर्ण अंतःकरणाने स्नान केल्यास त्या व्यक्तीस दीर्घायुष्य मिळते आणि भावा-बहिणीचे प्रेम अजून वाढते. भाऊबीजविषयी अजून एक पौराणिक कथा अशी आहे जी श्रीकृष्ण आणि त्यांची बहीण सुभद्रा यांच्याशी संबंधित आहे. त्यानुसार भगवान श्रीकृष्ण नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून द्वारकेला परत आले तेव्हा कृष्णाची बहीण सुभद्रा हिने फळे, फुले, मिठाई आणि अनेक दिवे लावून त्यांचे स्वागत केले. त्यांनी भगवंताच्या कपाळावर टिळक लावून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. असे मानले जाते की जे भाऊ या दिवशी पूर्ण भक्तिभावाने यमुना नदीमध्ये स्नान करतात, जे आपल्या बहिणीचे आदरातिथ्य स्वीकारतात आणि जी बहीण भावाचे औक्षण करते त्यांना कधीही यमाचे भय नसते आणि त्या भावा बहिणीच्या जोडीला यमदेवतेचा आणि त्यांची बहीण यमुना यांचा आशीर्वाद मिळतो. अशा प्रकारे ही भाऊबीजची कथा होती आणि यामुळेच भाऊबीज साजरी केली जाते. अशा प्रकारे ही भाऊबीजविषयी माहिती होती. या दिवशी प्रत्येक बहिणीने आपल्या भावाचे औक्षण करावे आणि भावाने बहिणीला भेटवस्तू द्यावी. ज्या बहिणींना भाऊ नसेल त्यांनी आपल्या इष्टदेवाला भाऊ समजून त्याचे औक्षण करावे. I hope हा video तुम्हाला आवडला असेल. video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा video जास्तीत जास्त शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.